तर भारताचं संविधान प्रिअँबलमध्ये जे काय लिहिलेलं आहे त्याचा उद्घोष करतच आम्ही आमचा जाहीरनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केला. टीकाटिप्पणी करत असतानाच आमच्या सैद्धांतिक विचाराबद्दल, आमच्या मूल आयडियाबद्दल जे काय प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं त्याचं स्पष्टपणाचं उत्तर या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. राष्ट्रहित हेच राष्ट्रवादीचं ब्रीदवाक्य हे नजरसमोर ठेवत आज आम्ही उद्याच्या भवितव्याची वाटचाल त्या ठिकाणी करतो आहोत. देशभरामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएने जी गौरवशाली वाटचाल केली, जगाच्या पाठीवरती देशाची प्रतिष्ठा वाढवली गेली. आज देशाला अधिक विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेमध्ये भरीव वाढ करण्यासाठी आणि पायाभूत सुविधा करत असतानाच महिलांचा सन्मान आणि तरुणांच्यासाठी रोजगाराची वेगवेगळी साधनं हे उपलब्ध करणं हे आमचं उद्दिष्ट त्या ठिकाणी आहे. जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या सर्वंकष बाबी केंद्र सरकारच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आणि अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने त्यांच्याकडे वित्त आणि नियोजन विभाग सुद्धा आहे, त्यामुळे ठळकपणाने अर्थसंकल्पामध्ये अनेक गोष्टींचा समावेश त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी होईल. आज याच जाहीरनामा प्रसिद्ध करत असतानाच महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुश्ताकभाई अंतुले यांनी पक्षप्रवेश त्या ठिकाणी केला, त्यांच्या असंख्य सहकार्याने पक्षप्रवेश त्या ठिकाणी केला. त्याचबरोबर अलिबागचे ॲडव्होकेट विलास नाईक 36 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत होते. अनेक लोकसभा निवडणुकीचे ते निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं. त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला अनेक पक्षप्रवेश त्या ठिकाणी पाहायला मिळतील.
बिहार राज्यानं मागून जातनिहाय जनगणना केली.
अनंत गीते असं म्हणाले आहे की महाराष्ट्रात एक बकासूर जन्माला आलेला आहे आणि त्याचा वध केला पाहिजे असं ते म्हणतात.
बिहार राज्यानं
त्यांचा रोख तुमच्याकडे असल्याचं वाटतंय.
6 वेळेला लोकसभेमध्ये ज्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली, 8 वेळाला निवडणूक लढवली, वाजपेयी साहेबांच्या मोदी साहेबांच्या सरकारमध्ये ते होते. अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांची भाषा जी आहे, ज्यांना इतक्या वेळ प्रदीर्घकाळ संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्या भाषेचा स्तर आपण म्हणालात ते त्यांनी वक्तव्य केलं, सैतान, बाटली, बूच, कडेलोट अशा पैकी भाषा त्या ठिकाणी येते. कारण गेल्या 30 वर्षात नखा एवढं काम दाखवण्याचं सुद्धा त्यांच्या हातून जे काही काम झालेलं नाही. आपत्तीच्या कालावधीमध्ये ते कुठं होतात असं रायगडची जनता विचारते, त्यावेळेला ते छदमीपणाने हास्य करतात. अशा व्यक्तिमत्वाच्या कुठल्याही वक्तव्याला फारसं महत्त्व देण्याची मला आवश्यकता नाही. रायगड रत्नागिरीची जनता सुज्ञ आहे. यावेळचा विजय लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी राहील असा मला विश्वास आहे.
तटकरे साहेब.